नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण बनवणार आहे आंब्याचा रस. त्याच्यासाठी मी हापूस आंबे घेतलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता आंबे पहिले स्वच्छ धुवून घेऊया, त्याच्यानंतर रेसिपीला सुरुवात करू. आता आंबे स्वच्छ धुवून घेऊया आपण. तर आता आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे मी चार आंबे घेतलेले आहेत, एक चमचा वेलची पावडर, पाऊण ग्लास दूध आणि अडीचशे ग्राम साखर. तर आंबे कट करून घेऊया आपण. बघू शकता छान आंब्याचा कलर आहे. हे असं काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. बघू शकता एकदम व्यवस्थित निघतंय ते. तर आता आपले आंबे कट करून झालेले आहेत. तर याला असं थोडेसे राहिलेलं असतं ते आंब्याचं, ते थोडंसं आपण पाणी टाकून ह्याला पण धुवून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून हे सालं कोया धुवून घ्यायच्या. जास्त पण पाणी नाही घालायचं, व्यवस्थित लागत नाही आमरस. एक प्रकारचा आमरस तयार झालेला आहे. त्यासाठी थोडंसं पाणी घालून धुवून घ्यायचं. आमरस घट्ट व्हायला मदत होते, सगळं व्यवस्थित निघून जातं. तर आता आंबे कट करून झालेले आहेत आणि मी ती साल आणि कोया धुवून घेतलेल्या आहेत. त्याचा पण बघा किती घट्ट पाणी निघलेलं आहे, ते पण मी ह्याच्यात घालून आता मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता मिक्सरला लावून घेतलेलं आहे, सुंदर कलर आलेला आहे. आपण त्याच्यात साखर घालून घेणार आहे. तर साखर तुमच्या अंदाजे टाकू शकता, आंबे तुमचे किती गोड आहेत, तुम्हाला किती गोड लागू शकतं. मी पण अंदाजे साखर टाकणार आहे, थोडीशी ठेवलेली आहे. मिक्स करून घेते आणि परत मिक्सरला लावून घेणार आहे. साखर त्यात मिक्स करून घेणार आहे.
बघू शकता छान आमरस झालेला आहे आपला. आता याच्यात मी पाऊण ग्लास दूध घालून घेणार आहे आणि वेलची पूड. दूध पण आपल्या अंदाजे टाकायचं, कमी जास्तीला. मी थोडं थोडं दूध पण घालणार आहे, एवढं ठेवलेलं आहे शिल्लक. जसं ॲडजस्ट होईल तसं घालून घ्यायचं मिक्स करून. बघू शकता मला जसं आवडतो तसं मी केलं. जास्त पातळ आमरस मला आवडत नाही. पाऊण ग्लास दूध घेतलेलं त्यातलं पण थोडंसं दूध ठेवलेलं आहे मी. आणि अडीचशे ग्राम साखर घेतलेली त्यातली पण थोडीशी साखर ठेवलेली आहे, तेवढी साखर पुरली त्याला. आता एक चमचा वेलची पावडर घालून घेणार आहे, परत एकदा मिक्स करून घेणार आहे. वेलची घालून घेतलेली आहे, वेलची पण मी छान मिक्स करून घेतली. बघू शकता छान असा रंग पण आलेला आहे. मी जसा पाहिजे तसं मी करून घेतलेलं आहे. आता बाकीचा स्वयंपाक करेपर्यंत मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेणार आहे.
तर बघू शकता आपले आमरस पुरी तयार झालेले. हा तांदळाचा पापड आहे, गव्हाची कुरडई आणि हा ज्वारीचा पापड आहे. बघा केवढा फुललेला आहे. आणि त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये क सांगा, नक्की तुम्हाला रेसिपी दाखवेल. आणि या आमरस पुरी खायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.